उरण, पनवेल, रायगड, नवी मुंबई परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या आपल्या महाराष्ट्र या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
रक्तदाब प्रभावीपणे व्यवस्थापित करणार रेनल डिनर्वेशन उपचार पद्धती. अनियंत्रित हायपरटेन्शन व्यवस्थापित करणारी पहिली रेनल डिनर्वेशन शस्त्रक्रिया नवी मुंबईत पार पडली. जेव्हा बेचाळीस वर्ष रुग्णामध्ये धोकादायक पद्धतीने वाढलेला उच्च रक्तदाब नियंत्रित करण्यात नियमित उपचार अयशस्वी ठरले, तेव्हा डॉक्टर ब्रजेश कुमार कुंवर रेनल डिनर्वेशन या एका अभिनव उपचाराकडे वळले. अपोलो हॉस्पिटल्स, नवी मुंबई येथील वरिष्ठ इंटरव्हेन्शनल कार्डिओलॉजिस्ट डॉक्टर ब्रजेश कुंवर यांनी पत्रकार परिषदेमध्ये माहिती देताना सांगितले, नवी मुंबईतील अशा प्रकारची पहिलीच तीव्रता कमी असलेली शस्त्रक्रिया केली. हे उपचार म्हणजे हायपरटेन्शन व्यवस्थापनामध्ये झालेली लक्षणीय प्रगती.
हार्ट फेलियर, स्ट्रोक हो सकता है, किडनीज डैमेज होती हैं.
रायगड उरण येथे राहणारे श्री चेतन वाजेकर हे मनमुराद भटकंती करणारे आणि साहसी, उत्साही पर्यटक.
आप बहुत सारे पेशेंट्स की किडनी इसलिए डैमेज होती है क्योंकि उनका ब्लड प्रेशर बहुत ज्यादा रहता है. We call it as an hypertensive nephropathy.
विविध प्रकारची अँटी Hypertensive औषधे घेत असूनही अनियंत्रित राहत असलेल्या उच्च रक्तदाबाच्या विकाराचे म्हणजेच रेजिस्टंट हायपरटेन्शन याविरुद्ध ते झुंज देत होते.
Vision loss, hypertensive retinopathy, आंख का रेटिना खराब हो जाता है, and then memory loss, in fact impotence, erectile dysfunction is also a part of very high blood pressure.
सक्रिय कार्यमग्न जीवनशैली असूनही त्यांचा रक्तदाब धोकादायकरित्या उच्चच राहिला होता.
So इसलिए ये इंपॉर्टेंट है कि आपने बीपी को कंट्रोल किया करें.
त्यामुळे हृदयविकाराचा झटका, पक्षाघात, मूत्रपिंड निकामी होण्याचा धोका वाढत होता.
जस्ट एग्जांपल दे रहा हूं मैं आपको, फाइव मिलीमीटर बीपी अगर आप कम करते हैं किसी पेशेंट का, तो you end up in reducing ten percent of major major cardiovascular event.
या गोष्टीचा त्यांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होऊ शकत होता. श्री चेतन वाजेकर, patient, उच्च रक्तदाब विकारग्रस्त म्हणाले, या उपचारांपूर्वी माझ्या उच्च रक्तदाबामुळे दैनंदिन कामे करणे देखील मला कठीण झाले होते.
इसका मतलब हार्ट अटैक, हार्ट फेलियर अगर फाइव बीपी कम करने से दस परसेंट कम हो जाता है.
माझ्या तब्येतीची मला सदैव काळजी वाटत होती.
अगर आप उसका दस मिलीमीटर बीपी कम करते हैं, अगर किसी पेशेंट का बीपी एक सौ साठ है तो उस एक सौ साठ को आप एक सौ पचास कर देते हो, तो you end up in reducing stroke by forty percent.
डॉक्टर कुंवर आणि अपोलो हॉस्पिटलमधील टीमचे मी आभारी आभार मानतो. त्यांच्यामुळे मला नवजीवन मिळाल्यासारखंच वाटत आहे. माझा रक्तदाब नियंत्रणात आहे आणि आता सतत मला कधी काय होईल याची चिंता करत बसण्याऐवजी मला छान स्वास्थ्यपूर्ण वाटत आहे.
मतलब स्ट्रोक का मतलब पैरालिसिस. आप paralysis forty percent, so this is the importance of tight control of blood pressure.
आता परत एकदा आयुष्याची घोडदौड सुरू करायला आणि स्वतःच्या तब्येतीची काळजी करत न बसता नवनवीन शिखरांवर विजय मिळवण्यास मी खूप उत्सुक आहे.
That is why we say that blood pressure is actually a silent killer. वो अंदर ही अंदर आपको खा रहा है.
रेनल डिनर्वेशन ही एक नवीन तीव्रता कमी असलेली उपचार प्रक्रिया असून Resistant म्हणजेच प्रतिरोध एच टी व्यवस्थित व्यवस्थापित करण्यासाठी वापरले जाते.
So this is the photograph. ये कैथेटर यूज करते हैं हम लोग उसको एब्लेट करने के लिए.
रेजिस्टंट एच टी म्हणजे सर्वसाधारणपणे केल्या जाणाऱ्या उपचारांना चांगला प्रतिसाद न देणारा उच्च रक्तदाब. रिनल म्हणजे मूत्रपिंडसाठीच्या धमन्यांच्या सभोवतालच्या मज्जातंतूला रेडिओ फ्रिक्वेन्सी पृथक्करण वितरित करण्यासाठी कॅथेटर वापरल्याने उच्च रक्तदाबासाठी कारणीभूत ठरणाऱ्या नसा विस्कळीत होतात.
तो इसके प्रोसीजर का मेरे साथ में मेरी कैथ लैब की नर्स है. ये जो वायर जा रहा है ये किडनी के आर्टरीज में जा रहा है और इस आर्टरी के ऊपर जो ये डॉट डॉट आप देख रहे हैं, ये हमारा कैथेटर है.
मज्जासंस्थेच्या क्रियांमधील ही घट रक्तदाब कमी करण्यास मदत करते आणि बहुविध औषधांची आवश्यकता कमी करू शकते.
तो इस कैथेटर से जो सिंपैथेटिक नर्व्स हैं उनको हम धीरे धीरे करके एब्लेट कर देते हैं लेजर से.
डॉक्टर ब्रजेश कुमार कुंवर, वरिष्ठ इंटरव्हेन्शनल कार्डिओलॉजिस्ट, अपोलो हॉस्पिटल्स, नवी मुंबई यांनी सांगितले, उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांमध्ये रेजिस्टंट एच टीचे प्रमाण दहा टक्के ते वीस टक्के पर्यंत असते.
इस इसका कोई साइड इफेक्ट्स नहीं है इसका, इससे पेशेंट को कोई नुकसान नहीं होता, इससे कोई ब्लड लॉस नहीं है, पेशेंट को हम बेहोश नहीं करते हैं, पेशेंट ये होने के बाद खाना वाना खा सकता है.
अवघे बेचाळीस वर्षांच्या तरुण वयात अनियंत्रित एच टीने निदान झालेल्या रुग्णावर या स्थितीचे गंभीर परिणाम होऊ शकतात. हा रुग्ण सक्रिय जीवनशैली असलेला आणि खूप उत्साही आहे. अशा व्यक्तीला आपण जर वेळेवर वैद्यकीय उपचार मदत करू शकलो नाही तर ते फारच दुःखद ठरू शकते. रक्तदाब प्रभावीपणे व्यवस्थापित करण्यासाठी आणि दीर्घकाळ औषधांवरील अवलंबित्व कमी करण्यासाठी रेनल डिनर्वेशन ही एक आश्वासक उपचार पद्धती ठरली.
श्री अरुणेश पुणधा, मुख्य कार्यकारी अधिकारी, प्रादेशिक पश्चिम क्षेत्र, अपोलो हॉस्पिटल म्हणाले की ब्रजेश कंवर यांनी रे केलेली रेनल डिनर्वेशन प्रक्रिया ही आमच्या डॉक्टरांच्या उत्कृष्ट वैद्यकीय कौशल्याची आणि क्षमतेची पावती आहे. अपोलो हॉस्पिटलमधील कार्डिओलॉजिस्ट संपूर्ण स्तरावर कार्डियाक केअर म्हणजेच हृदयाची काळजी घेतात. त्यामध्ये वैशिष्ट्यपूर्ण वैयक्तिकरित्या प्रोहेल्थ हृदय तपासणीपासून ते जटिल गुंतागुंतीच्या हृदयाच्या रक्तवाहिन्या, स्ट्रक्चरल अशा हृदय शस्त्रक्रिया, अरिदमिया डिसऑर्डर आणि हार्ट फेल पर्यंत विकार व्यवस्थापित करण्यासाठी प्रगत उपचार पद्धती समाविष्ट असतात. ही नवीन इंटरव्हेन्शनल प्रक्रिया आणखी एक महत्त्वपूर्ण पाऊल असून आमच्या रुग्णांसाठी अत्याधुनिक वैद्यकीय तंत्रज्ञान आणि वैद्यकीय कौशल्य पुरवण्याच्या आमच्या बांधिलकीवर प्रकाश टाकते. aapla maharashtra twenty four साठी सुनील ठाकूर, नवी मुंबई.
आपण बी पीच्या त्रासाने त्रस्त होतात, आपण अपोलो हॉस्पिटलला उपचार घेतात, कशा प्रकारे आपल्याला त्यांच्याकडनं सहाय्यकार्य मिळाले?
ॲक्च्युली जेव्हा मी आलो, म्हणजे एकवीस तारखेला आलो, ॲक्च्युली मला हायपरटेन्शनचा त्रास दोन हजार एकवीस सप्टेंबरपासून सुरू आहे. फेब्रुवारी दोन हजार बावीसमध्ये माझी अँजिओप्लास्टीसुद्धा ब्रजेश सरांनीच केली होती. जेव्हा मी एक दोन दिवस अगोदर आलो, ऑपरेशन करायच्या अगोदर, तेव्हा एकदम बी पी शूट झालेला. तीन महिन्यापासून मला ब्लरी विजन, म्हणजे मला अस्पष्ट दिसायचं, चक्कर यायची, तोल जायचा. तर मग डॉक्टरांना जेव्हा कन्सल्ट केलं तेव्हा त्यांनी हा हा एक फायनल उपाय स सुचवला का तुमचं मेडिकेशन्स पण चालू आहे, बी पी कमी होत नाही आहे, उद्या तुम्हाला अटॅक किंवा आणखीन म्हणजे किडनी डॅमेज किंवा स्ट्रोक येऊ शकतो, तर हा ऑप्शन आहे. तर दुसरा पर्याय नसल्यामुळे आणि अजून म्हणजे वय नाही आहे तेवढं आणि माझे ॲक्टिव्ह लाईफस्टाईल आहे, म्हणजे मी सिव्हिल इंजिनियर आहे, मी प्रॅक्टिस करतो, मी प्रो बाईक रायडर आहे. तर मग तेवीस तारखेला ऑपरेशन म्हणजे प्रोसिजर करायचं ठरवलं. जास्त फार वेळ नाही, एक कॅथलॅबमध्ये एक दीड ते दोन तासाचा प्रोसेस होतं. सेम डे मला I C यूमध्ये शिफ्ट केलं. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी मला नॉर्मल बाहेर वॉर्डमध्ये त्यांनी शिफ्ट केलं. सत्तावीस तारखेला डिस्चार्ज भेटलं. आता सगळं म्हणजे नॉर्मल आहे, म्हणजे ब्लरी विजन नाही आहे, बी पी नॉर्म नॉर्मल आहे माझा. त्याच्यामुळे आता मी माझे जे दररोजचे ड्युटीज आहेत ते परफॉर्म करायला मी आता हे झालेलो आहे. सोमवारी डॉक्टरनी माझं मेडिकेशन पण कमी केलेलं आहे, आणखीन तीन महिन्यानंतर ते क- अजून कमी करतील. म्हणजे फायदा झालेला आहे या ऑपरेशनमुळे. आणि त्या म्हणजे ते डॉक्टर मला जवळजवळ दोन हजार एकवीसपासून ट्रीट करत आहेत, त्यामुळे मी बिंदास होतो. त्यांनी सांगितलं आर डी एन करायचं, मी गुगल पण सर्च केलं नाही. डॉक्टर म्हणाले करायचं आहे, हे हे झाल्यावरती तुमचं नॉर्मल लाईफस्टाईल जगता येईल. म्हटलं हो, व्यवस्थित सर्जरी केलेली आहे आणि आज मी माझं आयुष्य पहिल्यासारखं परत जगायला सुरुवात केलेली आहे.
आपण इन्शुरन्सच्या माध्यमातून इथं अपोलोमध्ये जॉईन झालेला आहात. इन्शुरन्ससाठी आपल्याला किती अ, त्रास आहे का, कसं नॉर्मली केलं जातं इन्शुरन्स?
नाही, इन्शुरन्सचा प्रोसेस हॉस्पिटल आणि इन्शुरन्स कंपनी ह्यामध्ये होतो, पेशंटला धावपळ करावी लागत नाही.
अ, त्यांनी प्री अप्रुव्हलसाठी सबमिट केलं होतं. दो ज्या दिवशी मी अप्रोच झालो होतो, दोन दिवसानंतर अप्रुव्हल आलं, ॲडमिट झालो. मी डिस्चार्ज होताना पण काही मला प्रोसेस करायला लागले नाही. तो इन्शुरन्स कंपनी आणि हॉस्पिटलमधला तो पेपरवर्क होता. पेशंटला काही त्रास होत नाही त्याच्यामध्ये.
Thank you.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.